नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी चमचमीत असा बटाट्याचा आणि सोयाबीनचा भात करते. एकाच दुपारच्या जेवणामध्ये मी बेत करते, तो तुमच्यावर शेअर करते. इथे मी बासमती तांदूळ बघा एक वाटीभर घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून इथे भिजायला घातलं. आता हे पाणी आहे ना मी आता काढून टाकणार आहे आणि तुम्हाला आता सोयाबीनसुद्धा मी सांगते. सोयाबीन बघा इथे एक वाटी घेतलेले आहे आणि सोयाबीनसुद्धा दहा मिनिटे पाण्यामध्ये मी भिजत घातलेले धुवून आता पाणी काढून टाकलेलं आहे. त्यासोबतच बटाटासुद्धा घेतला आहे बघा, सालीसहित एक बटाटा घेतलेला आहे आणि असं सोयाबीन भिजलेलं आहे. कुकरमध्ये करतो त्यामुळे पाण्यात जास्त वेळ सोयाबीन ठेवण्याची गरज नाही आहे. फोडणीला सुरुवात केली आहे आता मी. यामध्ये तेल घातलं आहे, कुकर चांगला मी गरम करून घेतला आणि गरजेपुरतं तेल घातलं आहे. आता खडा मसाला घालते तेलात, तो तेजपान घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन लवंग आहे, चार काळी मिरी आणि मोठी वेलचीचा छोटा तुकडा काढून घेतला. अख्खी मोठी वेलची मी वापरली नाही. आणि त्यामध्ये जिरा आहे, फक्त दालचिनीच नाही आहे, बाकी सगळा खडा मसाला आहे. आणि एक कढीपत्त्याची पूर्ण काडी मी पानं घातलेली आहे आणि उभा चिरलेला कांदा, हलका खमंग खडा मसाला मी बघितला असेल तुम्ही, थोडा वेळ तेलात फिरवून घेतला कुकरनेच. आता हा कांदा आहे ना एक अख्खा मी वापरलेला आहे. कांदा उभा चिरायचा आणि चांगला सोनेरी होईपर्यंत मी परतून घेणार आहे. इथे दोन मिनिटे कांदा परतून झाला आहे आणि याच्यामध्ये एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट घालते मी. आता आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. कुकरमध्ये करते म्हणून सोयाबीन मी जसं तुम्हाला सांगितलं जास्त वेळ भिजवण्याची गरज नाही. जर जास्त वेळ सोयाबीन भिजला तर मग तो सगळा गिळगिळीत लागतो, त्यामुळे फक्त पाच ते दहा मिनटंच पाण्यात ठेवायचं आणि मग पाणी काढून टाकून द्यायचं. आता आलं लसूण पेस्ट परतवल्यानंतर मी याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे आणि सालीसहित घालायचा, खरंच खूप छान लागतो. तर बटाटा पण चांगला परतून घेतला आणि एक अख्खा टोमॅटो मी इथे घातलेला आहे चिरून. आता चवीपुरतं मीठ घालते आणि बाकीचे मसालेसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर हळद घातली, एक चमचा भरून घातले मी, छोटा चमचा आहे. आणि गरम मसाला पाव चमचा घातलेला आहे, जो मी आधी बनवून ठेवला होता. त्याचा व्हिडिओ मी केला आहे, जर तुम्ही बघितला असेल तर बघा, मी घरीच बनवलेला आहे तो गरम मसाला. आणि हा जो घरगुती माझ्याकडे असलेला मालवणी मसाला तो सुद्धा घातला आहे, एक चमचा भरून घातला. आता सगळं चांगलं आहे ना दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. मसाले घातल्यानंतर बघा चांगलं मी परतवलेलं आहे आणि मग याच्यामध्ये ना सोयाबीन घालायचा. आता सोयाबीन पण फक्त एक मिनिटभर परतवायचं आणि थोडा वेळ ना झाकण ठेवून द्यायचं, सगळं वाफ लावून घ्यायची चांगली. तर हे बघा मी ते चांगलं परतवते. गॅस आता मी मंदच ठेवलेला आहे, बारीक केला आहे पूर्णपणे आणि सगळं छान मिक्स करून घेते.
आता चांगलं मिक्स केल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. चांगली वाफ लावलेली आहे आणि झाकण उघडून परत एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. आणि जे भिजत घातलेले तांदूळ होते, तुम्ही बासमती बिर्याणीच्या तांदूळच्या ऐवजी घरी कोणचा जो तांदूळ आहे तो जरी वापरला ना तरी मस्तच होतो हा सोयाबीनचा भात. तर हे बघा तांदूळ यामध्ये घातलेले आहेत आणि तांदूळ आणि हे सगळं चांगलं ना मिक्स होईपर्यंत जरा चांगलं परतवून घ्यायचं. हे बघा चांगला असा रंग आलेला आहे. मी हे सगळं चांगलं मिक्स केलं आहे बघा. आता याच्यामध्ये ना एक वाटी मी तांदूळ घेतले होते, तर मी इथे दोन वाटी पाणी घालणार आहे. भाताच्या थोडंसंच वर घालायचं कारण तांदूळ भिजवलेले आहेत आणि कुकरमध्ये आपण करतो त्यामुळे जास्त पाणी घालण्याची गरज नाही आहे. तर इथे मी दोन वाटीच पाणी घेतलं आहे, भाताच्या थोडंसंच वर घालायचं पाणी आणि कोथिंबीर घालून झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या करायच्या आहेत कुकरच्या. हे पहा मी दोन शिट्ट्या करून गॅस बंद केला होता आणि दहा मिनिटं तसाच कुकर ठेवला होता. आता झाकण उघडून तुम्हाला दाखवते. तर हे बघा किती मस्त सुगंध येतोय, खरंच खूप छान झालेला आहे सोयाबीनचा भात. आणि सोयाबीन पण बघा अजिबात स्मॅश किंवा गिळगिळीत झालेले नाही आहेत. आणि हे बघा मस्त झालेला आहे. चला सर्व करायला घेऊया. चला मग आपला सोयाबीन बटाट्याचा जो भात आहे आपला, याला तुम्ही पुलावसुद्धा म्हणू शकता. तर मी ते सर्व केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि